श्री नर्मदा पुराण अध्याय 192. श्रीपती उत्पत्ती वर्णन. ओम नमो नर्मदाय. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, हे प्रिय वत्स, त्यानंतरच अत्युत्तम देवतीर्थ आहे. पृथ्वीतलावर मानव श्रीपतींचे दर्शन करून पापमुक्त होतो. हे श्रीपती महर्षी भृगूचे जावई आहेत. युधिष्ठिर राजाने विचारले, हे प्रभू, देवांचा अधिपती हे श्रीपती देव कोण आहेत? देव म्हणजेच तीन देवात त्यांचा जन्म कसा झाला? भृगु महर्षीचे श्रीपती नातेवाईक कसे झाले? हे भार्गव ब्राह्मण, आपण हे विस्ताराने सांगण्यास योग्य आहात. श्री मार्कंडेय वदले, मी श्रीपतींचे संक्षिप्त उत्तम चरित्र तुम्हाला सांगेन. विस्ताराने वर्णन करण्यास सर्व महर्षी समर्थ नाहीत. श्री नारायणांच्या नाभिकमलातून श्री ब्रह्मदेव उत्पन्न झालेत. हे राजा, श्री ब्रह्मदेवाच्या उजव्या अंगठ्यातून दक्ष उत्पन्न झालेत. धर्म त्यांच्या स्तनातून उत्पन्न होऊन त्यांचा पुत्र झालेत. हे भरतवंशोत्पन्न राजा, या श्री ब्रह्मदेवाचेही श्री नारायण सहाय्यक आहेत. मरुत्वती, वसु, ज्ञाना, लंबा, साध्वी, भानुमती, संकल्पा, मुहूर्ता, साध्या, विश्वावती आणि ककुप या दशकन्या धर्मपती आहेत. या दशकन्या धर्मपत्नी आहेत. राजा, त्यातील महाभाग्यशाली साध्याला पुत्रवती म्हणजे पुत्र उत्पत्ती झाली. नरनारायण, हरी व कृष्ण हे चार धर्माचे पुत्र आहेत. त्यापैकी श्री नरनारायणाने मनावर ताबा मिळवून गंधमादन पर्वतावर अति उग्र तप केले. अनुपम, अकारण, सर्वांचे कारण तर्कातील श्री वासुदेवांचे चिंतन करत योगयुक्त श्रेष्ठ तपास प्रवृत्त होऊन ते महात्मा स्थित झालेत. त्यांच्या प्रभावाने सूर्यदेवसुद्धा तापरहित झाला. श्री नरनारायणांच्या तपाच्या प्रभावाने वायू शंकित झाला. तो सुखद स्पर्श करत वाहू लागला. जळत असूनही अग्निदेव अत्यंत शीतल झाले. त्या पर्वतावरील सिंह, वाघ आदी हिंसक जीवही सौम्य होऊन हरणांसह भ्रमण करत होते. राजा, दोघांच्या भाराने आर्त पृथ्वी गायी समान झाली होती. पर्वत हलू लागले व समुद्र क्षोभित झाला. देवगण शक्तिहीन आणि निष्प्रभ झालेत. ते खूप व्याकुळ झाले. त्या दोघांच्या तपामुळे देवराज इंद्राने संतप्त होऊन अप्सरांना त्यांच्या तपात विघ्न निर्माण करण्याच्या इच्छेने पाठवले. इंद्राने अप्सरांना सांगितले, रंभा, तिलोत्तमा, कुब्जा, घृताची, ललिता, शुभा, सुंदर भुवया असलेली प्रमलोचना, सुमलोचा, महागर्विष्ठ सौरभी, अलंबुषा, कुरळ्या केसाची पुंडरिका, वरुथिनी, सर्व स्वर्गातल्या अप्सरा, तुम्ही तुमच्या सर्व काम उद्दीपक दर्शनीय शरीराचे प्रदर्शन करत गंधमादन पर्वतावर जाऊन माझ्या आज्ञेचे पालन करावे. तिथे तपाची दीक्षा घेतलेले धर्मपुत्र श्री नरनारायण महाकठोर तप करत आहेत. सुंदरांगी अप्सरा परम तप करणारे ते दोघे त्यांच्या तपरूपी कर्माने मला अतिशय दुःख देणारे आहेत. त्यामुळे कार्य करण्यासाठी तुम्ही सर्व तेथे जा. माझे वचन लक्षात ठेवा, घाबरू नका. वसंत व कामदेव तुमचे सहाय्यक होतील. तुमचे अत्यंत कामवर्धक रूप तसेच वय पाहून कोणता मानव विवश होणार नाही, सांगा. श्री मार्कंडेय वदले, राजा देवराज इंद्राने असा आदेश दिल्यावर कामदेवांसह वसंत तसेच साऱ्या अप्सरा निघाल्या. कोकिळ कुंजनाने भारलेल्या शिवाय रमणीय वनवृक्ष असलेल्या सुंदर गंधमादन पर्वतावर जाऊन वसंताने तेथे वास्तव्य केले. दक्षिणेकडून मलयाचलाचा येणारा वारा मंद सुगंध वाहू लागला. भ्रमराच्या गुंजरवाने ते वन मनोरम झाले. त्वरित वनराजीतून येणारा सुगंध, उत्तम सुगंध किन्नर सर्प आणि यक्षाच्या नासिक तृप्त करणारा सिद्ध झाला. त्या सुंदर अप्सरा मधुरवाणीशिवाय अंगाच्या विलासपूर्ण हावभावाने, मोहक हालचालाने स्मितहास्य करत श्री नरनारायण ऋषींना वश करण्याचा प्रयत्न करू लागल्या. काही अप्सरा तर मनोहर गाणी गाऊ लागल्या, काही मनमोहक भावनांचे प्रदर्शन करत नाचू लागल्या, अन्य सुंदर वाद्य वाजू लागल्या, तर काही अप्सरा विलोभनीय हावभावयुक्त लास्य हास्य सुरेल गीत तसेच मधुर भाष्य करत त्या श्री नरनारायणांसाठी काही उद्योग करू लागल्या. राजा, हे सर्व केल्यावरही अध्यात्मविद्येत पारंगत चित्ताच्या त्या दोघांच्या मनात काही विकार आलाच नाही. राजा, ज्याप्रमाणे वायुरहित स्थानी दीपक निश्चल राहतो त्याप्रमाणे त्या दोघांची मनेही भगवान वासुदेवाला अर्पित असल्यामुळे सुस्थिर झाली होती. सदा जलपूर्ण समुद्र ज्याप्रमाणे निज मर्यादेचे उल्लंघन करत नाही, अगदी तशीच त्या दोघांची मने कधीही अशांत झाली नाहीत. परब्रह्माला सर्वात जीवांत स्थित वासुदेवाचे स्वरूप मानून ते दोघे राग द्वेषाधीन झाले नाहीत. दीपकाने प्रकाशित घरात ज्याप्रमाणे अंधकाराचा प्रवेश नसतो त्याप्रमाणे विद्यामय दीपकामुळे त्यांच्या हृदयात कामदेव प्रवेश करण्यास असमर्थ झाला. हे पुरुषश्रेष्ठ राजन, फुलारलेले उत्तम वृक्ष वसंत तसेच दक्षिण मलयाचलाकडील वायू, सौंदर्यशालिनी शृंगारिक अप्सरा तसेच सर्वांना वश करणारा कामदेव, स्वतःची तपश्चर्या स्वतःच तसेच आधारभूत त्या गंधमादानादी सर्वांना महामुनी श्री नारायणांनी ब्रह्मरूपच मानले. अग्नी अग्नीला दग्ध करत नाही, तसेच जल जलास ओले करत नाही, कारण सजातीय द्रव्यात विकार आणता येत नाही. त्यानुसार सर्व परब्रह्मस्वरूप जाणल्यामुळे वसंत, कामदेव आणि त्या सुंदर अप्सरांच्या उपस्थितीत त्यांना काही विकार उद्भवला नाही. हे राजा, वसंत, कामदेव आणि त्या सुंदर अप्सरांनी त्या दोघांचा अधःपात करण्यास वारंवार विशेष प्रयत्न केले. त्यानंतर अढळ मनोधैर्य असलेल्या श्रीनारायणाने जांघेतून एक श्रेष्ठ सुंदरांगा उत्पन्न केली. राजा, हिच्या दर्शनाने संपूर्ण त्रैलोक्यातील रत्नरूप सुंदरींना गुणानुसार लघुत्व प्राप्त होते. त्या सुंदरीला पाहून ते सर्व वायुदेव आदी हिच्या दर्शनाने संपूर्ण त्रैलोक्यातील रत्नरूप सुंदरींना गुणानुसार लघुत्व प्राप्त होते. त्या सुंदरीला पाहून ते सर्व वायुदेव आदी मनापासून हादरले. वसंत आश्चर्यचकित झाला, तसेच कामदेव ध्यान करू लागले. राजा, त्या सुंदरीला पाहून अचानक रंभा, तिलोत्तमा आदी सर्व अप्सरा लज्जित झाल्या. तेव्हा कामदेव, वसंत तसेच पार्थिव अप्सरा त्या मुनिश्रेष्ठ श्री नरनारायण भगवानांना प्रणाम करून त्यांची स्तुती करू लागले. ते सर्व म्हणाले, हे जगद्दाता देव आमच्यावर प्रसन्न व्हावे. ज्या देवांच्या मायेने मोहितून आम्ही दोहातला भेद जाणू शकत नाही, ते देव आमच्यावर प्रसन्न व्हावेत. त्रैलोक्याचा एकमेव आश्रय अनादी सुस्थिर देवांचे हे रूप दोन प्रकारचे आहे. शंखचक्र हे दोन्ही आयुध धारण केलेले हे दोन्ही श्री नरनारायण देव आम्हा अपराधींवर प्रसन्न व्हावेत. सर्व विद्यांच्या आगर, सर्व पापरूपी वनाला अग्निरूप असे हे भगवान श्रीनारायण आमचे पाप नष्ट होऊ दे. शारंग धनुष्यरूपी आयुधाधारी श्री संपन्न आत्मज्ञानमय अनघ सर्व देवधारींच्या अंतःकरणातले दोष नष्ट करणारे नरदेव आमचे सर्व पाप दूर करावे. जटा कल्पाधारी हे जोडी परमक्षमाशील यांची प्रिय दर्शनीय जोडी आमचे जन्मजन्मांतरीचे एकत्रित पाप नष्ट करण्यास समर्थ आहे. तुम्ही सर्व आमचे पाप नष्ट करण्यास समर्थ आहात. तसेच आत्मविद्या दोषाने आम्ही महान अपराधी केला आहे. त्रैलोक्यास वंदनीय स्वामींना आकर्षित करण्यास आम्ही आलो आहोत, हा आमचा केवढा अपराध आहे. विज्ञानधन देवांनो, मूर्खवत दृष्टी असलेल्या आम्हावर प्रसन्न व्हावे. सत्पुरुष सदा स्वधर्म पालन करतात. हे श्रेष्ठ श्री नारायण, आपल्यापासून उत्पन्न श्रीरत्न पाहून आम्हास आपल्याबद्दल अतिशय आदर वाटतो. सत्यस्वरूप सनातन परमात्मा श्री नारायण आम्हा म्हणजे आपण आमच्यावर प्रसन्न व्हावे. प्रसन्न बुद्धी, शांत स्वरूप, प्रसन्न वदन व नेत्र, योगींचे आराध्य तर तसेच सर्वव्यापी श्री नारायण आपण आमच्यावर प्रसन्न व्हावे.
वंदनीय श्री नरनारायण हरी, आपणास आमचा प्रणाम असो. प्रसन्न नाथ अनाथांचे प्रभू नर आमचे कल्याण करावे व श्री नारायण आम्हाला कल्याणकारी वर द्यावा. श्री मार्कंडेय म्हणाले, राजा, अशा प्रकारे स्तुतीने पूजित रागद्वेषरहित सर्व जीवसृष्टींचे स्वामी श्री नारायण वदले. इंद्रदेवाने तुम्हाला पाठविले ना? आता पुढील अध्यायमध्ये ऐकू, म्हणजेच पुढील भागामध्ये आपण ते श्रवण करू. ओम नमो नर्मदाये.